नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी विषयातील पाठ क्रमांक 23 मंगळावरची शाळा या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया मंगळावरची शाळा या पाठाचा स्वाध्याय. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकात पान नंबर 62 वरती मंगळावरची शाळा कवी फादर फिलिप कार्व्हालो यांची ही कविता दिली आहे. या कवितेचा प्रथम आपण अर्थ समजून घेऊया. मंगळावरची शाळा या कवितेचा अर्थ. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळावरच्या शाळेत शिकणारी काही मुले धर्तीवर आली. त्यांनी त्यांच्या शाळेतील खूप गमती जमती इथल्या मुलांना सांगितल्या. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, पुस्तकाचेही ओझे खांद्यावर नसते. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, त्यामुळे पुस्तकांचे म्हणजे दप्तरांचे ओझे मुलांच्या खांद्यावर नसते. संगणक पेटीच वर्गात असते, शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते. वर्गात एक संगणकाची पेटी असते आणि शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते. मुलांपाशी असते संगणक डबी, तिच्यात असते सगळी खुबी. मुलांजवळ प्रत्येकी एक संगणकाची डबी असते आणि त्या संगणकाच्या डबीमध्ये सगळे कौशल्य असते.
इतक्यात तबकडी चमकू लागली, मुलांना घेऊन भुरकन गेली. मंगळावरची मुले या सगळ्या गमती जमती सांगत असतानाच अचानक चमकणारी तबकडी आली. मंगळावरच्या शाळेतील मुलांना ती भुरकन घेऊन गेली. फादर फिलिप कार्वालो यांच्या Mangalavarchi Shala या कवितेचा सोपा सहज अर्थ आपण समजून घेतलेला आहे. या कवितेचा आता आपण स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. पृथ्वीवर कोण आले? उत्तर, पृथ्वीवर मंगळावरची मुले आली. 2. मंगळावरच्या शाळेत काय नसते? उत्तर, मंगळावरच्या शाळेत दप्तराचे ओझे व पाटी पेन्सिल नसते. 3. मंगळावरील शाळेच्या शिक्षकांच्या हातात काय नसते? उत्तर, मंगळावरील शाळेच्या शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते. 4. मुलांना घेऊन तबकडी कोठे गेली असेल? उत्तर, मुलांना घेऊन तबकडी मंगळावर गेली असेल. 5. तुझ्या शाळेतील कोणती गंमत तू मंगळावरील मुलांना सांगशील? उत्तर, माझ्या शाळेतील सहलीची गंमत मी मंगळावरील मुलांना सांगेन. प्रश्न क्रमांक 2, कोठे असते ते लिहा. 1. संगणक पेटी मंगळावरच्या शाळेतील वर्गात. 2. संगणक डबी मंगळावरच्या मुलांकडे. प्रश्न क्रमांक 3, काय ते लिहा. 1. सगळी खुबी असलेली संगणक डबी. 2. चमकणारी तबकडी. 3. भुरकन गेली तबकडी. प्रश्न क्रमांक 4, समानार्थी शब्द लिहा. 1. पृथ्वी, अवनी, धरती. 2. शाळा, विद्यालय, विद्या मंदिर. 3. ओझे, भार, वजन. 4. गंमत, जम्मत, मजा. 5. शिक्षक, गुरु, मास्तर.
प्रश्न क्रमांक 5, अनेक लिहा. एक ओझे अनेक ओझी, एक वर्ग अनेक वर्ग, एक पेटी अनेक पेट्या, एक पाटी अनेक पाट्या, एक तबकडी अनेक तबकड्या, एक शाळा अनेक शाळा, एक पुस्तक अनेक पुस्तके, एक डबी अनेक डब्या. प्रश्न क्रमांक 6, अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा. 1 ल र घ कु या अक्षरांपासून घरकुल असा शब्द तयार होईल. 2 जी ला पा भा या अक्षरांपासून भाजीपाला हा शब्द तयार होईल. 3 र ऐ दा ट या अक्षरांपासून ऐटदार हा शब्द तयार होईल. ग ह द अ म न र या अक्षरांपासून अहमदनगर हा शब्द तयार होईल. 5 र ती बा भा ल या अक्षरांपासून बालभारती हा शब्द तयार होईल. प्रश्न क्रमांक 7, भुरकन सारखे शब्द लिहा. टारकन, सरकन, पटकन, सुरकन, मटकन, खळकन. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 23 मंगळावरची शाळा कवी फादर फिलिप कार्वालो यांच्या या कवितेचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही प्रश्नोत्तरे चांगली लक्षात राहण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.